अचलपूर मतदारसंघातील लोकप्रिय आमदार बच्चू कडू यांना दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष झाल्यानंतर त्यांच्या मतदारसंघात महत्त्वपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन कल्याण मंडपम अचलपूर येथे दिनांक बारा जून रोजी करण्यात आले होते. कार्यक्रमामध्ये हजारो दिव्यांग आपल्या समस्या व त्यांचे योग्य मार्गदर्शनासाठी जमलेले होते. दिव्यांग, बेरोजगार व होतकरू लोकांचे मदत करण्यासाठी व करून देण्यासाठी प्रहार पक्षाचे आमदार बच्चू कडू नेहमी अग्रेसर असतात. हा कार्यक्रम विशेषतः दिव्यांगाच्या उदरनिर्वाह निधीच्या वाटपासाठी व त्यांच्या रोजगार मार्गदर्शनासाठी आयोजित करण्यात आलेला होता. कार्यक्रमादरम्यानच अनेक दिव्यांग लोकांनी त्यांच्या समस्या प्रत्यक्षपणे बच्चू कडू समोर मांडल्या व त्या आमदारांनी मोठ्या गंभीरतेने ऐकून घेतल्या. या दिव्यांग व्यक्तींचे उदरनिर्वाह निधी शासनाच्या नियमाप्रमाणे झालेले होते. त्यांच्या त्या निधीचे वाटप चेकद्वारे करण्यातही आले आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता प्रहार पक्षद्वारे संजय तट्टे, प्रवीण पाटील, बल्लू जंजाळ, बंटी उपाध्याय, बंटी काकरानिया, मनोज नंदवंशी यांनी प्रयत्न केले व असंख्य प्रहार कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. रुपेश वाजपेयीसह पंकज साबू, विदर्भ न्यूज, अचलपूर.